महानगरपालिकेच्या अंतर्गत जे मराठी शाळा आहेत, 5 नंबर शाळा झाली, विद्यार्थी संख्या कमी आणि शिक्षक जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे.
खरं महापालिका प्रशासनाचं लक्ष नाही मुलांच्या. खरं जळगाव महापालिका शाळा ओसाड होत चालल्या किंवा दुसऱ्याचा देण्याचा घाट बरेच लोक घालताय. मला वाटतं ठीक आहे, दुसरे देता चालवताय, पण घेत असताना विनामूल्य शिकवा अशी घोषणा केली जाते आणि नंतर फी घेतली जाते मुलांपासून. मला वाटतं हे महापालिकेची जबाबदारी आहे. शिक्षण कर आपण लावला जातो, प्रत्येक नागरिकातून शिक्षण कर घेतला जातो आणि शिक्षण देण्यात असमर्थपणा दावला जातो. मला वाटतं विद्यार्थ्यांची संख्या कमी होत असताना महापालिका शिक्षण प्रशासनाचं काम आहे तिथे लक्ष देणं. वारंवार मागच्या वेळेला आम्ही मिटिंगा घेतल्या दोन, त्यांना सूचना केल्या, पण ते लक्ष देत नाही. आता भविष्यातसुद्धा परत ऐकताना 3-4 वेळेस मी पत्र पण दिलेले आहे, त्यांना सांगितलं की मीटिंग घ्या बुवा तुम्ही जळगाव शहरातल्या समस्येची. ते काहीतरी रजेवरती आहे, आता उद्या म्हटले की उद्या लावू किंवा परवा, उद्या मी नाही पण परवा म्हटले तर लावू आणि त्याच्यामध्ये हा विषय घेऊन स्लम एरियातल्या मुलांना शिक्षण मिळावं. त्याच्यात एक आमची प्रायोरिटी राहणार आहे की आता मराठीमध्ये सेमी इंग्लिश सर्व शिक्षण झालं पाहिजे, की जेणेकरून मराठीवर जे लोकांची मानसिकता आहे किंवा इंग्लिश यावं आमच्या मुलांना, मला वाटतं सेमी इंग्लिश हा सर्वात चांगला पर्याय आहे. म्हणजे मराठीमध्ये सेमी इंग्लिश केलं तर दोघी गोष्टी ज्या समाजा अपेक्षित आहे त्या दोघी गोष्टी होत्या. पण मला वाटतं मराठी शाळा ह्या चालू राहिल्या पाहिजे आणि सर्वसामान्य माणूस शिक्षण कसा घेईल याच्यासाठी मला वाटतं महापालिका शिक्षण प्रशासनाची जबाबदारी जास्त आहे. आपण शिक्षण कर घेतो, त्याच्यामुळे आपली जबाबदारी, दायित्व आहे आपलं, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न महापालिका आयुक्तांनी घेतला पाहिजे. आणि मी सुद्धा त्याचा पाठपुरावा करून मला वाटतं एक 2-3 दिवसात त्याची मीटिंग घेऊन प्रत्येक शाळेमध्ये जाऊन किती विद्यार्थी संख्या याचा शहानिशा करून मला वाटतं याच्यासाठी वेळ देईल. काही सामाजिक लोकांना बरोबर घेऊन, आम्ही शाळा कोणाला देणार नाही, पण बरोबर घेऊन मला वाटतं काय मदत करता येईल असा एक आमचा प्रयत्न असेल.
मामा, एकीकडे या शाळेत फक्त मात्र शिक्षक आहेत आणि विद्यार्थी नाही आहेत, तर या शाळेचं काय करायला पाहिजे?
नाही, करणं नको. याच्यामध्ये मी सांगतोय की जागा घेण्यासाठी जो घाट घातलेला आहे की मुलाची संख्या कमी झाली तर शाळा बंद पडतात आणि मग ती जागेवरती काही लोकांचे डोळे असतात आणि ती जागा त्यांना मिळावी याच्यासाठी काही अधिकाऱ्यांनी हाताशी धरले जातात आणि मला वाटतं असं होऊ नये. ही महापालिकेची प्रॉपर्टी जनतेची प्रॉपर्टी आहे. तुम्हाला ज्याला संस्थेत जागा आहे त्यांनी स्वतः बांधावी ना, दुसऱ्याकडून घेण्यापेक्षा तुम्ही स्वतः बांधा, स्वतः विकत घ्या. पण मला वाटतं हा घाट घालू नये, हा घाट बंद झाला पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. आणि ठीक आहे, तुम्ही महापालिका एक समन्वयाने चालवा, तुम्हाला मदत करायची असेल तर महापालिकेला मदत करा. तसं होताना दिसत नाही आणि ठरवून मला वाटतं काही शाळा बंद करण्याचा एक प्रयत्न पण दिसतो याच्यातून.
मामा, तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत, जळगाव शहराचे आमदार आहेत. आमदार म्हणून आपण काय पाऊल उचलणार आहेत?
मी 100% याच्यामध्ये मी वारंवार सांगतो आहे, महापालिका आयुक्त पाहिजे तसं लक्ष दिलं जात नाही. तुम्ही फक्त कर वसूल करताना जबाबदारी दावता, शक्ती दावता, तो तुमचा अधिकार आहे. आम्ही याच्यात म्हणत नाही कर वसूल करू नका, पण त्याबरोबर नागरिकाच्या मूलभूत सुविधा, जसं तुम्ही आज प्रश्न केला शिक्षण देणं, ही महापालिका शिक्षण कर घेतला जातो का नाही प्रत्येक याच्यातून? मग शिक्षण कर जर लोकांतून केला जातो तर शिक्षण दिलं पाहिजे. म्हणजे फक्त कर वसूल करायचे, नागरिकांपासून सर्व कर वसूल करायचे, सुविधासाठी मग काहीतरी निगेटिव्ह गोष्टी टाकायचा, निधी नाही, हे नाही, ते नाही. आज वॉटर ग्रेस साठकेट यांनी लाखो रुपयाचं पेमेंट दिलं जातं, साफसफाईचा बोलबाला झालेला जळगाव शहरामध्ये किती तक्रारी आहे. तर याच्यासाठी महापालिके प्रशासन लक्ष दिलं पाहिजे आणि आयुक्त जबाबदार आहे. खालचे कोण अधिकाऱ्याकडे बोट जाऊन चालणार नाही. तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात, त्याच्यामुळे तुम्ही जबाबदारी आहे, याच्या मिटिंगा लावल्या पाहिजे. आणि मी आयुक्तांना विनंती करेल की तुम्ही स्वतः गावामध्ये फिरलं पाहिजे, शाळेंना भेट दिल्या पाहिजे, स्वतः जिथे साफसफाई नसेल, जिथे नागरिक बोलवत असतील ते बोलवलं पाहिजे. एक नागरिक येता महापालिकेच्या दरवाजा गेट बंद करत, हे नामुष्की महापालिकेची. आम्ही शासनाकडून आणू निधी, आम्ही महापालिकेचं कर्ज नील केलं, निधी आणलेला आहे, भविष्यात बी आणू. आम्ही नागरिकांना वाऱ्यावर सोडणार नाही, आम्ही आमचे प्रयत्न करणारच. पण जळगाव महापालिका मदत करत नाही आणि मला वाटतं बघण्याची भूमिका घेते, नागरिक जातात ऐकून घेत नाही. या अशा पद्धतीने आयुक्तांनी वागणं बरोबर नाही आहे. मला वाटतं तुम्ही आम्ही हे जनतेचे सेवक आहात, तुम्ही आमची जबाबदारी ही जनतेशी बांधिलकी राहिली पाहिजे. आमदार असो का आयुक्त असो, आपली जबाबदारी ही जनतेशी, आपल्याला जनतेसाठी सुद्धा बसवलेलं आहे, फक्त कर वसूल करण्यासाठी नाही बसवलं आहे, जनतेची सेवे करण्यासाठी सुद्धा बसवलेलं आहे, याची जाणीव त्यांना राहिली पाहिजे.